खुनातील संशयित SANGLI कारागृहातून पळाला, शोधासाठी पथके रवाना. मिरजेमध्ये 8 महिन्यांपूर्वी झालेल्या कुणाल बाली याच्या खुनातील मुख्य संशयित अजय डेव्हिड भोसले, राहणार मिरज, हा गुरुवारी SANGLI कारागृहातून पळाला. त्यामुळे कारागृह प्रशासनाची एकच तारांबळ उडाली. भोसलेच्या शोधासाठी तात्काळ वेगवेगळ्या ठिकाणी पथके रवाना करण्यात आली. कुणालचा भाऊ वंश वाली याला मिरजेत निखिल कलगुटगी याच्या खुनातील संशयित सलीम पठाण याच्यावर खुनी हल्ल्याचा प्रयत्न करताना बुधवारी पोलिसांनी पकडला आहे. त्यानंतर गुरुवारी वंशचा भाऊ कुणाल वाली याच्या खुनातील संशयित अजय भोसले हा कारागृहातून पसार झाल्याचा प्रकार घडला. सध्या कारागृहामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत काही काम सुरू आहे. गुरुवारी सकाळी अजय भोसले यांनी पळून जाण्याची संधी मिळताच कारागृहातून बाहेर धूम ठोकली. तो पळाल्याचे समजताच तात्काळ कारागृह प्रशासन सतर्क झाले. भोसले हा बस स्थानकाच्या दिशेने पळून गेल्याचं समजताच कारागृह पोलीस त्याच्या मागावर धावले. SANGLI शहर पोलिसांना माहिती मिळताच ते देखील अजय भोसलेचा वेगवेगळ्या ठिकाणी शोध घेत होते. काही दिवसांपूर्वी एका कैद्याने धूम ठोकल्याचा प्रकार घडला होता. त्यानंतर पुन्हा एकदा कारागृहातून कैदी पळाल्याने सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. Bureau report, SBN Marathi, Sangli.